सेलू तालुक्यातील रवळगाव येथील अर्जुन रोडगे खून प्रकरणातील एका महिलेसह दोघांना 6 ऑगस्ट रोजी सेलू न्यायालयाने 6 दिवसाची 12 ऑगस्टपर्यंत न्यायालयाने पोलीस कोठडी सुनावली आहे, अशी माहिती तपास अधिकारी पोलीस उपनिरीक्षक संजय चव्हाण यांनी दिली. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती याप्रमाणे. सेलू तालुक्यातील रवळगाव येथील अर्जुन दिलीपराव रोडगे वय 25 वर्ष या तरुणाचे 2 ऑगस्ट रोजी सकाळी 11च्या सुमारास राहत्या घरून अपहरण करण्यात आले होते. या घटनेची तक्रार दिलीप बाबाराव रोडगे यांनी सेलू पोलिसात 6 ऑगस्ट रोजी पहाटे 4 वाजता दिल्यानंतर पोलिसाच्या तपासात अर्जुन रोडगे यांचा मृतदेह बुलढाणा जिल्ह्यातील लोणार येथे निर्जन स्थळी आढळून आला. पोलिसांनी दाखल तक्रारीवरून रवळगाव येथील अर्चना विठ्ठल सरोदे, ज्ञानेश्वर उर्फ माऊली डुकरे, किशोर अर्जुन डुकरे यांना ताब्यात घेतले होते. या घटनेतील आरोपी महिला अर्चना सरोदे हिने मयत अर्जुन रोडगे याचे खून झाल्याचे घटनास्थळ पोलिसांना दाखवून घडलेल्या प्रकारची माहिती पोलिसांना दिल्यानंतर सेलू पोलिसांनी दाखल गुन्ह्याच्या कलमात 103/1, 61/2 भारतीय न्याय संहिता अन्वये कट करून खून केल्याचा गुन्हा महिलेसह दोघांवर दाखल करण्यात आल्यावर उभयतांना सेलू न्यायालयात हजर केले असता न्यायाधीश मंदार राऊत यांनी 6 दिवसाची 12 ऑगस्टपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. हा प्रकार उभयतामधील अनैतिक प्रकारातूनच घडला असून महिलेच्या संपर्कात या तिघाशिवाय किती जण संपर्कात आहेत याचाही शोध घेण्याचे आव्हान पोलिसांपुढे आहे. दरम्यान पोलीस निरीक्षक दीपक बोरसे, तपास अधिकारी पोलीस उपनिरीक्षक संजय चव्हाण यांनी घटनेची तक्रार दाखल झाल्यानंतर अवघ्या काही तासातच या प्रकरणाचा छडा लावला आणि एका महिलेसह दोघांची पोलीस कोठडीत रवानगी करण्यात आली आहे.